नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये आहोत. बीड जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इथल्या रेल्वे स्टेशनला नाव द्यावं अशी मागणी समोर येताना दिसते आहे. जनमानसाचा असा रेटा वाढत आहे. या ठिकाणी आपण पाहिले की मराठवाड्यामध्ये दुष्काळ हा पाचवीला पोचलेला आहे. मात्र या ठिकाणी रेल्वे आल्यामुळं मोठं या ठिकाणी भविष्य बदलणार आहे. इकडं आपण जर पाहिलं तर इकडं प्रस्तावित असं सोलापूर जळगावकडं आणि इकडं जळगाव आणि इकडं कुर्डवाडी असं जंक्शन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तशा दृष्टीने या रेल्वे स्टेशनला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. रेल्वे स्टेशन अंदाजे 6 महिन्याच्या आतमध्ये काम पूर्णत्वास जाऊन रेल्वे अहमदनगर ते बीड अशी रेल्वे कार्यान्वित होत आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते पायके या ठिकाणी समोर दिसतात. नमस्कार.
नमस्कार.
रेल्वेच्या बाबतीमध्ये आपली काय मागणी बीड जिल्ह्यातील समस्त समाज बांधवाची?
जसंच की बीडकर साहेब तुम्ही आत्ता जे बोललात की या बीडवासियांनी आणि जे काही राजकीय असतील, सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते असतील किंवा इतर संघटनात्मक कार्यकर्ते असतील, हा आमचा आंदोलन बीडला रेल्वे यावी यासाठी वर्षानुवर्षे आमचा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून कुठं कधीतरी आम्हाला खूप उशिरा नोंद घेण्यात आली आणि आज बीडमध्ये रेल्वे स्थानक इमारत पूर्वतत्वाकडे जात आहे आणि काही कालावधीतच नगर बीड परळी हा जो रेल्वे मार्ग होत आहे, प्रस्तावित रेल्वे मार्ग होत आहे, तर या नवीन इमारतीला बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावं यासाठी सर्वानुमते जे आपले हे आहेत बहुजन समाजातील सर्व
समस्त आंबेडकर अनुयायी
उपस्थित होते. सर्वांनी तिथे जाऊन मग आमचे प्रशांत वासनिक असतील, इतर वेगवेगळ्या काही संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, या सर्वांनी जाऊन तिथं नाव देण्यात आलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्थानक, रेल्वे स्टेशन बीड असे. तर आमचं एवढंच असं सांगायचं इच्छा आहे प्रशासनाला किंवा जे रेल्वे पदाधिकारी असतील किंवा अधिकारी असतील
रेल्वेचे तत्सम अधिकारी
किंवा जे शासन आहे त्यांना,
प्रशासन यंत्रणेमधील
लोकांना की आमची जी मागणी आहे तर आम्ही ही प्रथम मागणी करत आहोत. यापूर्वी कुणीही ही मागणी केलेली नाही अथवा झालेली नाही. आणि एक मला सांगा की आम्ही प्रथम मागणी करत असताना आमच्या या नावासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन बीड या नावाला कुठल्याही व्यक्तीचा किंवा कुठल्याही संघटनेचा किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा कसल्याच प्रकारे आक्षेप नाही.
आक्षेप नाही कोणाचा. आक्षेप नाही. आक्षेप नाही. बरोबर.
तर ही मागणी जरी केंद्राची असली तरी ही मागणी त्यांनी आमची लक्षात घेता
संबंधित प्रशासनानं दखल घेऊन आमची मागणी अच्छा.
दखल घेऊन आमची ही मागणी पूर्ण करावी. आणि मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कुठल्याच प्रकारचा विरोध नाही.
अच्छा.
तर त्यामुळं प्रशासनाने सुद्धा किंवा रेल्वेच्या बोर्डाने सुद्धा याला आम्हाला तत्काळ मंजुरी देऊन
रेल्वे प्रशासनाने याला सहकार्य करावं, जनमताचा आदर करावा.
करायला पाहिजे आम्हाला. बिलकुल बिलकुल आदर करावा तुम्ही म्हणतात तसं.
हां. हां.
आणि परमपूज्य विश्वरत्न ज्या विश्व ज्या महामानवाला वंदन करते अशा वंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या रेल्वे स्टेशनाला, बीडच्या रेल्वे स्थानकाला नाव देण्यात यावं.
हां. बरोबर आहे. रेल्वे
साहेब, डॉक्टर बाबासाहेबांनी असं आपल्या सर्वांसाठीच एक ग्रंथ दिला आहे आणि तो म्हणजे घटना, ज्या बाबासाहेबांनी या देशातील पवित्र आणि सर्वांसाठी मानवाला मानव म्हणून जगण्याचा अधिकार दिला, अशा बाबासाहेबांची घटना आपण पाहतोय.
हां. हां.
आज सर्व देश त्याच्यावर चालतोय. मग अशा डॉक्टर बाबासाहेबांच्या हवं म्हणून आमचे हे प्रयत्न आहेत आणि हे प्रयत्न आमचे लक्षात घेता शासनाने याला मान्यता द्यावी अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती करतो.
अशा महापुरुषाचं नाव द्यायला हवं. धन्यवाद, आपण पोलीस न्यूजला ही माहिती दिली. पोलीस न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे.
Maharashtra Police News 24साठी उपसंपादक राम बीडकर. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.